मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त पिंपरीत आमदार अमित गोरखे यांच्या पुढाकारानं दोनशे एकोणनव्वद जणांचं रक्तदान. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आणि कैलासवासी गणपतराव गोरखे यांच्या स्मृतिदिनानिमित्त आज पिंपरी येथे आमदार अमित गोरखे आणि माजी नगरसेविका श्रीमती अनुराधा गणपत गोरखे यांच्या संयुक्त विद्यमानं भव्य रक्तदान शिबिराचं यशस्वी आयोजन करण्यात आलं. या उपक्रमाला पिंपरी चिंचवड परिसरातील नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद दिला. सकाळी दहा वाजल्यापासून सायंकाळी साडेपाच वाजेपर्यंत पिंपरी मतदारसंघातील संभाजीनगर, शाहूनगर येथील श्री सिद्धिविनायक मंदिर परिसर हे रक्तदान शिबिर उत्साहात पार पडलं. या शिबिरात दोनशे एकोणनव्वद पेक्षा जास्त रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान करून आपली सामाजिक बांधिलकी दर्शवली. यावेळी पिंपरी चिंचवड परिसरातील भारतीय जनता पक्षाचे बहुतांश पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. यामध्ये पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष शत्रुघ्न बापू काटे, विधान परिषद सदस्य उमा खापरे, कामगार नेते इरफान सय्यद, सौ सुप्रियाताई चांदगुडे, महेश चांदगुडे, योगेश बाबर, नाना गावडे, मोरेश्वर शेडगे, अनिता वाळुंजकर, मंडल अध्यक्ष जयदीप खापरे, राजेश पिल्ले, बापू घोलप, सदाशिव खाडे, विजय शीतल शिंदे, घावटे सर, धरम वाघमारे, दीपक भंडारी, शाकीर शेख, आबा वाडकर, वाडकर काका, गोडसे काका, पोटे यांच्यासह ज्येष्ठ नागरिकांनी देखील या कार्यक्रमात सहभाग नोंदवला. आज संपूर्ण महाराष्ट्रासह पिंपरी चिंचवड विधानसभा क्षेत्रातील निगडी प्राधिकरण, शाहूनगर, मोहननगर, संत तुकाराम नगर, दापोडी, पिंपरीगाव, मोहननगर आणि शाहूनगर या विविध ठिकाणी भाजपच्या कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं भव्य रक्तदान महायज्ञाचं आयोजन करण्यात आलं. आमदार अमित गोरखे यांनी सर्व रक्तदात्यांचे मनपूर्वक आभार मानले. यावेळी ते म्हणाले, राष्ट्रहितासाठी तुमच्याकडून घडत असलेली ही सेवा अत्यंत मोलाची आहे. आपल्या एक एक युनिट रक्तानं अनेक गरजू रुग्णांचे प्राण वाचवण्यास मदत होतात. या यशस्वी आयोजनामुळे रक्ताची वाढती गरज पूर्ण करण्यास नक्कीच मदत होईल, असेही त्यांनी नमूद केलं. या स्तुत्य उपक्रमामुळे समाजात रक्तदान विषयी जनजागृती वाढण्यास मदत झाली आहे. सिटी प्लस मराठीसाठी गणेश मोरे, पिंपरी चिंचवड.